अरे मूर्खा नो एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर आलमऱ्या काय मेलत का त्या काय सगळ्या काढून टाकल्यात काय तर आलमार्या काय मेलत का त्या काय पुसागळ्या काढून टाकल्यात काय बरोबर नोटा आहेत त्या त्या बॅग मी आलमार्यामध्ये ठोसल्या असत्या ना तुम्हाला मी आताच तुमच्याच एका चॅनलच्या मित्राकडून तो व्हिडिओ पाहिला व्हिडिओ काय दाखवतोय माझं घर आहे जे घर ते तुम्ही पाहताय ते माझं घर आहे माझं बेडरूम आहे बेडरूम मध्ये मी बसलेलो आहे बनीवर बसलेलो आहे बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूम मध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय कपडे काढलेत माझ्या बेडवर मी बसलेलो आहे अरे मूर्खा नो एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमार्या काय मेल्यात का तर काय सगळ्या काढून टाकल्यात काय आल्याबरोबर नोटा आहेत त्या त्या बॅग मी अलमारी मध्ये ठोसल्या असताना परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा यात पैशाशिवाय काही दिसत नाही एकदा एकनाथ शिंदे साहेब विमानातून खाली उतरून त्याचे जे काही बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते ते सुद्धा त्या नोटाने भरलेले होते आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत यांना पैसे ठेवायला बॅगा लागतात असं एकंदर त्यांचं वर्तन आहे म्हणून हा कॉमन सेन्स माझ्या बेडरूम मध्ये मा प्रवासोत्तर आलेली बॅग त्यांनी कुठं त्याची ठेवलेली उभी ती बॅग बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूम मध्ये याची बातमी होते मला आश्चर्य वाटत की अशा बातम्या करायला याला इंटरेस्ट कसा येतो या मूर्खपणाचं लक्षण कुठून येत यासाठी सांगतो आमच्याकडे मातोश्री मातोश्री टू नाहीये माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा सगळ्याला वेलकम एखादा व्हिडिओ काढला असेल त्याचा त्याचा माझा काही दोष नाहीये माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये दे बोलवलं जात का नाही काम काय का नाव काय गाव काय हे का सगळं विचारलं जात नाही म्हणून कार्यकर्त्यासाठी आपण आहोत जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा नेता म्हणून वागायचा प्रयत्न करू नका त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो म्हणून कोणी जर काढला जर असेल गेला जरी असेल त्यात गैर काहीच नाहीये आणि गैर समजायचं काही कारण पण नाही त्यांचे व्हिडिओ पाहणार ते आणखी पाटकर विसरलेत का हा माणूस हे जे बोलताय हे जे काही आविर्भावात भाषण करतात ते, ते पहा एकदा अरे दुसऱ्या महिलांवर छेड करणारे तुम्ही लोक आमच्या बॅगा काय पाहतात स्वतःच कॅरेक्टर थोडस जपा आणि म्हणून मला या व्हिडिओ बद्दलच आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाहीये आणि यांनी जाणून बुधून हे असे लोक जे टार्गेट करतात त्यांना माहितीये की यांना उत्तर मी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो म्हणून हे टार्गेट करताना हे माझं नाव पुढं आणचा प्रयत्न करतात मला त्याचा काही माझ्यावर परिणाम होत नाही होत मी गाडीत बसतो त्यावर व्हिडिओ काढत कधी गाडीतून उरतात त्यांना काढतो काढतात काढतात कार्य करतात त्याच्यावर चर्चा करत नाही मला त्याच्यावर काही आक्षेप घ्यायचं काही कारण नाही तुम्ही कसे पैसे म्हणतात बॅगाला प्रवासातून आलेली ती बॅग ते समोर पडलेली आहे तुम्ही काय कधीतरी लक्षात घ्या अशा पैशाच्या बॅगा दराजात पडलेल्या असतात आणि लोक व्हिडिओ काढत असतात काहीतरी द् मूर्खपणाचं लक्ष नाही

अरे बापरे या मूर्खाच्या नाते लागून टाईप खराब करू नका या व्हिडिओ मध्ये काही तथ्य नाही प्रवास होते नेताना असलेली ने किती टार्गेट केले तरी आपल्याला काही होत नाही हे असे मूर्खपणाचे लक्षण लोक पाहतायत ना आता तोच व्हिडिओ तुम्ही एकदा दोनदा दोन वेळा पहा तुम्हाला लक्षात येईल का हा किती मूर्ख माणूस आहे असा व्हिडिओ हा करतो सोशल मीडियाचा भाऊगर्दी विश्वासहरतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती लेट्स अप ओरिल मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रपगंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आने वाला कल जाने वाला है जाने वाला आने वागा है राजकारण मनोरंजन असो कि क्रीड़ा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे टिपनारे माध्यम मुझे लेटसप मराठी जगा सोबत एक पाउल पुढ़े राहण्यासाठी साथी लेट्सअप सोशल मीडिया आणि वेबसाइट सोबत कनेक्टेड रहा